या बैठकीला उपस्थित जिल्ह्याचे अध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, माजी आमदार आणि महानगराचे अध्यक्ष ओमप्रकाशजी पोकर्णा, मुखेडचे माजी आमदार अविनाशरावजी घाटे, नांदेडचे माजी आमदार मोहनांना अंबरगे, देगलूरचे माजी आमदार सुभाषरावजी साबणे, तरुणांचं नेतृत्व शिरीष भाऊ गोरठेकर, आपल्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आपल्या सर्वांच्या अम्मा वैशालीताई कुलकर्णी, सत्तारभाई गणेशराव पाटील करेकलीकर, राव पाटील बंगाळेकर, रमेशजी तिवारी, सत्तारभाई मोहसिन पठाण, बालाजी शिंदे, सुधाकरराव देशमुख, सागर राऊत, मंचावर उपस्थित सर्व नेते मंडळी, शहरातील सर्व प्रमुख पदाधिकारी, सर्व व्यापारी बांधव, बंधू आणि भगिनी. खरं तर आम्ही वेळ दिला त्याच्यापेक्षा आम्हाला यायला उशीर झाला, त्याच्यामुळं काही व्यापारी बांधवही या ठिकाणी येऊन गेले असतील. शेवटी आज मला वाटते बाजार पण आहे, व्यवहाराचा दिवस आहे आणि आता रमेश शेठनी सांगितलं की कोणीतरी फोन केले की व्यापाऱ्यांनी बैठकीला जाऊ नये. तुमचे आमदार जन्मलं तेव्हापासून मी आमदार आहे आणि त्याच्यामुळं व्यापारी कोणाचं किती ऐकतात हे मला आणि ओमशेठला जास्त माहीत आहे. व्यापाऱ्यावर किंवा कोणत्याही मतदारावर कोणी प्रेशर आणलं तर त्याचा उलटा परिणाम होतो, हे आतापर्यंत चित्र या जिल्ह्यानं बघितलेलं आहे. त्याच्यात कैलासवासी बाबा पाटील बनाळेकर साहेब असतील, कैलासवासी बाबासाहेब गोरठेकर साहेब असतील, बापूसाहेब असतील, आमचे ज्येष्ठ सहकारी विनायकराव साहेब असतील, यांनी नेतृत्व दिलेलं हे शहर आहे. आणि ह्या सर्व नेत्यांनी एकच आपल्याला शिकवण दिलेली आहे की आपल्या शहरामध्ये सलोखा कसा राहावा, आपल्या शहरामध्ये सगळ्या जाती धर्माची मंडळी एका गुण्यागोविंदाने कशी नांदावी.
अशा पद्धतीचा विचार करून त्यांनी नेतृत्व दिलं. आणि आता आपण ऐकत होतो की विनायकराव साहेबांच्या संदर्भाने जेवढ्यांची भाषणं इथं झाली, खरं तर एवढ्यांची भाषणं आहेत, पण पुढे आणखी आपल्या मिटिंग असल्यामुळं त्या प्रत्येकाने विनायकराव साहेबांचा आवर्जून उल्लेख केला. माझे गेल्या अनेक वर्षापासून त्यांचे माझे संबंध होते. बापूसाहेबांच्या सोबत अनेक वेळेस मी मागच्या पहिल्या लोकसभेच्या निवडणुकीत त्यांचं सगळं मार्गदर्शन, त्यामुळे एक चांगलं नेतृत्व आपल्यापासून दूर गेलेलं आहे. मला वाटते बापूसाहेब देशमुख गोरठेकर आणि विनायकरावजी कुलकर्णी साहेब गेल्याच्या नंतरची ही पहिली निवडणूक आहे. प्रचार कुठल्याही स्तराला करू, माझ्यासारख्या एका जिम्मेदार पदाधिकाऱ्यांना काही वक्तव्य करू नये, पण आपण नेहमी बघतो की माणूस गाढवाच्या पाठीमागून का जात नाही, त्याला काही कारण असेल ना. त्याच्यामुळं अशा लोकांचाही काही लोक विचार करतात किंवा याच्या पाठीमागून किंवा याच्या समोरून जाण्यापेक्षा त्याचं तोंडच न बघितलेलं बरं. आणि आपण उल्लेख केला की या ठिकाणी मला वाटते शिरीषनं सांगितलं की गुलाल शंभर टक्के उधळणार आहे. तिथं आपण सगळे प्रमुख पदाधिकारी आहेत, काही व्यापारी मित्र आहेत, तुम्हालाही इथून गेल्याच्या नंतर प्रचारात सांगता आलं पाहिजे. पूर्वी वर्तमानपत्रात आपण बातम्या वाचत होतो की राष्ट्रवादीचा एक आमदार आहे, सोबत पाच माजी आमदार आहेत, भारतीय जनता पक्षाचे पाच आमदार आहेत, दोन खासदार आहेत, मग इतर पक्षाचे एवढे आहेत, मग कोणाचं किती होईल? आज तुम्हाला सांगतो, नांदेड जिल्ह्यातला नंबर एकचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस त्याच्या निकालामध्ये तुम्हाला दिसतो. कुठलंही चित्र घ्या, तुमच्या बाजूला उमरी असेल, इकडं लोहा असेल, कंधार असेल, देगलूर असेल, शेजारी कुंडलवाडी असेल, धर्माबादचं चित्र बघा. एकंदरीत जिल्ह्यामध्ये सगळा समाज हा मंडळी राष्ट्रवादीमध्ये जे प्रवेश करते, उगाच का कोणी उठले की वेळ नाही प्रवेश करायला. प्रवेशाची जी मालिका चालू आहे त्याचं कारणच हे आहे की अजितदादा पवार साहेबांचं नेतृत्व, मला वाटते बनाडीकर साहेबांनी उल्लेख केला की एकच वादा आणि अजितदादा, त्यांच्या आणि विनायकराव साहेबांचे काय संबंध होते हे मला पण माहिती आहे. त्यामुळं आपण अजितदादांच्या नेतृत्वाकडे बघून हा जाहीरनामा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसने या ठिकाणी दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये पहिलंच कलम टाकलंय की दारू बंद करू, मटका बंद करू. मला वाटते कलम टाकायची गरज नव्हती, बंद करायचंच आहे, पण उगाच नसलेले दगड टाकायचा आणि अंगावर ओढून घ्यायची वेळ मग याच्यावरून तुम्हाला विचार करायचा की समोरचे उमेदवार कसे आहेत, समोरच्या उमेदवाराची पातळी काय, आपला उमेदवार काय, आपल्या उमेदवाराची पातळी काय, आपल्या उमेदवाराचा दर्जा काय. गेल्या पस्तीस वर्षामध्ये विनायकराव साहेब राजकारण करताना मला तरी आणखी कोणी आढळलं नाही की विनायकराव साहेबाकडून मला असा त्रास झाला. म्हणजे एवढं निखळ आणि स्वच्छ नेतृत्व आपल्याला लाभलेलं असताना मग आपण कोणाच्या नादी लागणार आहोत हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. इथं बाकीच्या गोष्टी फार मोठ्या प्रमाणात चर्चेला येत नाही की आता निवडणूक जवळ आली, दारूवाला काय देते की, मटकीवाला काय देते की, मग हा काय करतो की तो काय करतो की लागतो. परंतु निवडणुकीमध्ये चांगल्या विचारसरणीचे लोक देखील आहेत आणि त्याच्यामध्ये धर्माबाद शहर देखील आहे याची मला खात्री आहे. त्याच्यामुळं धर्माबादकर या सगळ्या गोष्टीला कोणी भुलणार नाही. लोकांना माहिती आहे. पूर्वी शरद जोशी साहेब शेतकरी संघटनेचे नेते होते. शेतकरी संघटनेत इथं कोणी काम केलं असेल तर त्यांनाही माहिती आहे. आपण नेहमी म्हणायचं एक दाणा पेरून हजार दाणे काढणारा माझा बळीराजा. आता एक रुपया पेरायचा आणि लाखो रुपये काढायचे, हे धंदे सुरू झाले. आता तुमच्या आमदाराबद्दल तर न बोललेलं बरं. परवा तुमच्या इथले तळेगावचे लोक आमरण उपोषणाला बसले, रस्ताच रेकॉर्डला नाही आणि तीन चार कोटी रुपये उचलून खाल्ले. त्याचे बरोबर आहे, उगं पाच दहा टक्के घेण्यापेक्षा एकदम रस्ताच खाऊन टाकलेला काय. म्हणजे इतकं चांगलं नेतृत्व तुम्हाला इथं भेटलं, रस्तेच खाणार. आणि माणसाची स्वतःची कॅपॅसिटी संपली की माणूस बाईला पुढे करतो. हे या जिल्ह्याचा इतिहास आहे, हे लक्षात ठेवा. आपली कॅपॅसिटी संपली की माणूस बायकोला पुढे करतो आणि त्याच्यावरून समजून घ्यायचं की या माणसाची कॅपॅसिटी आता संपलेली आहे. हे तुमच्याकडे एवढं मोठं हत्यार आहे. आपण कोणाच्याबद्दल फार काही वेगळं सांगायची गरज नाही. आणि आज जेव्हा आम्हा नगराध्यक्ष म्हणून निवडून येतील, त्यांच्यासोबत आपले सगळेच्या सगळे नगरसेवक येतील, आम्ही सगळे व्यासपीठावरची मंडळी आदरणीय अजितदादा पवार साहेबांकडे जाऊ आणि हे सांगू, नांदेड जिल्ह्यात दुसरीकडे पैसे कमी दिले चालतील, पण धर्माबादच्या विकासासाठी कधी कमी नाही करणार. या पद्धतीची भूमिका घेऊ आणि दाखवून देऊ की विनायकराव साहेबांच्या नंतर आम्हाच्या नेतृत्वामध्ये धर्माबादचा विकास कसा असतो हे देखील करण्याची धमक मी एक त्यांच्या मुलासारखा मुलगा समजून त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहील हे सांगण्यासाठी आपण मला आपल्याला सगळ्यांना इथं प्रमुख मंडळी तुम्ही थोडंसं आता टाईट राहा. हे काय म्हणलं, ते काय म्हणलं, कोणाच्या नादाला लागायची गरज नाही. तुम्हाला एंगेज ठेवा म्हणून काहीतरी बोलतील, तुमच्याबद्दल काहीतरी विरोधात बोललं तर समजा दीपकराव आहेत त्यांच्याबद्दल काहीतरी विरोधात बोललं, एक दिवस माणूस विचार करेल बाबा माझ्या विरोधात का बोललं, काय विचार करायचा? ज्याला विचार सरणीच नाही ती माणसं, विचारसरणीची माणसं फोन करतात का? मी एकोणीसशे ब्याण्णवला पहिल्यांदा सभापती झालो, दोन हजार चारला आमदार झालो. मी माझ्या आयुष्यात कधी कोण्या व्यापाऱ्याला फोन नाही केला, माझ्या आयुष्यामध्ये कोणाला फोन नाही केला की याच्या कार्यक्रमाला जाऊ नका. अरे ज्याची विचारधारा पटते तो कार्यक्रमाला येणार नाही. शेवटी व्यापारी आहे, बुरे को त्याला वाटते बुवा हे लोकप्रतिनिधी आहे, आपलं काहीतरी नुकसान. तुम्ही चिंता करायची गरज नाही. राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेमधला बरोबरीचा पक्ष आहे. आज अजितदादा पवार साहेब सहा वेळेस या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून काम करतायत. अजितदादा पवार साहेबांची काम करण्याची पद्धत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. माझ्यापेक्षाही धर्माबादकरांना घड्याळ हे चिन्ह नवीन नाही. विनायकरावजीच्या मार्फत, बापूसाहेबांच्या मार्फत घड्याळ हे चिन्ह प्रत्येकाच्या दारात यापूर्वीच पोहोचलेलं आहे. त्याच्यामुळं आपल्याला एवढी जमेची बाजू असताना पण समोरच्याचा ताळमेळ आहे का? भाजपचे लोक येतात का प्रचाराला? नांदेड जिल्ह्यामध्ये जे कोणी स्वतःला नेते समजतात ते काय येत नाही तिथं प्रचाराला? त्यांनी आलं पाहिजे भाजपच्या प्रचाराला. पण याच्यावर तुम्ही समजून घ्या, ते जर एकूणएकाच्या प्रचाराला येत नसतील तर विकासाला काय येणार आहे? ही भूमिका तुम्ही आधी समजून घ्या. त्यांच्यामध्ये वाद जर असा असेल की आपण त्याच्या प्रचाराला जायचं नाही, दारूवाल्याला मटकेवाल्याला पडलं पाहिजे, मटकेवाल्याला दारूवाल्याला, दोघांनाही पडू द्या, निवडून येणार आहेच नाही, आपण त्याच्या नादी लागायची काय गरज? त्याच्यामुळे त्यांचं राजकारण त्यांना करू द्या, पण आपल्या माणसानं ताकदीनं, मी तुम्हाला हात जोडून नम्रपणाने विनंती करणार आहे, ताकदीनं तुम्ही राहा. आज नांदेड जिल्ह्याचं चित्र फार किनवटपासून तुम्ही कंधार लोह्यापर्यंत आणि धर्माबादपासून देगलूरपर्यंत बघा, लोकांची भूमिका आहे. मी एखाद्या विशेष समाजाचं नाव घेतलं तर लोक म्हणतील त्याच समाजाचं मतदान पाहिजे का, मग या समाजाचं नको का? प्रत्येक समाजाला असं वाटायला लागले की सेक्युलर पक्ष कोणता आहे, समाजवादी विचारसरणीचा पक्ष कोणता आहे, शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन चालणारा पक्ष कोणता आहे. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसची निवड या महाराष्ट्रामध्ये आणि नांदेड जिल्ह्यातली जनता समाजवादी विचारसरणीचा पक्ष म्हणून करते आहे.
आम्ही अनेक ठिकाणी सगळ्या समाजाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केला. आपल्याकडे जुने आहेत, आपल्याकडे नवीन आहेत, काही तरुण आहेत, डॉक्टर आहेत आणि त्याच्यासोबत आमचे सगळे एवढी टीम अनेक वर्ष राजकारण केलेली सोबत आहे. त्याच्यामुळं उद्याच्या निवडणुकीमध्ये एखाद्या उमेदवाराला एका एखाद्या मतदाराला जर उमेदवाराचं नाव माहीत नसेल तर काय गरज नाही. एकच सगळ्यांच्या लक्षात आलं पाहिजे की घड्याळ. आणि प्रत्येक ठिकाणी तीन मतदान करायचे, एक मतदान आंबाचं सगळीकडे जनरल आहे आणि प्रत्येक प्रभागामध्ये मला वाटतं फक्त एका प्रभागामध्ये एक आहे, चार चार नंबर, आणि बाकी सगळ्या प्रभागामध्ये तीन तीन, म्हणजे आपल्याला तीनचाच प्रचार त्या निमित्तानं करण्याची आवश्यकता आहे. मला वाटतं याच्यापेक्षा फार सांगण्याची गरज नाही. मी तुमच्या आशीर्वादानं पाच वर्ष लोकसभेचा सदस्य म्हणून काम केलं, पण माझ्या पाच वर्षाच्या काळात कोणाचं चांगलं करण्याचा प्रयत्न केला असेल केलं, पण मी पाच वर्षात कोणाचं वाईट केलं नाही याची तुम्हाला माहिती आहे. आणि व्यापारी बांधव असतील, कोणी माझ्याकडे आलेले असतील, त्या सगळ्यांना मदत करण्याची भूमिका घेतली. आजही खासदार नसलो तरी एक राष्ट्रवादीचा प्रमुख पदाधिकारी म्हणून आपण अर्ध्या रात्री आहे आणि तुम्ही आमदार आमदार काय लावलं, पाच सहा महिने थांबा, जिल्हा ताब्यात घेऊ. सगळे लोक राष्ट्रवादीच्या दारात आलं पाहिजे अशा पद्धतीची व्यवस्था करू. त्याच्यामुळे कोणालाही आपल्या कार्यकर्त्यांनी त्याच्यामध्ये वेगळं समजण्याची गरज नाही. आपण ताकदीनं विनायकरावजी कुलकर्णी साहेबांना श्रद्धांजली म्हणून म्हणा, बापूसाहेब देशमुख होटेकर साहेबांना श्रद्धांजली म्हणून म्हणा आणि आम्हासहित आपल्या सगळ्या उमेदवाराला आशीर्वाद द्या. धर्माबाद शहराच्या विकासाची जबाबदारी तुमच्या आमदारानं दहा वर्षात जे केलं नाही ते पाच वर्षात अजितदादाच्या नेतृत्वात, आंबाच्या नेतृत्वात करून घ्यायची जबाबदारी आम्ही सगळेजण घेऊ. या ठिकाणी सांगतो, आपण सगळे प्रमुख पदाधिकारी आहात. आतापासून सगळेजण कामाला लागा, कामाला लागला, पण जोपर्यंत अंग झाडून कामाला लागणार नाही, प्रत्येकाच्या दारात जाण्याचं काम करा, प्रत्येकाला भेटण्याचं काम करा. एकदा गेला भेटलं नाही दुसऱ्या वेळेस जा. कदाचित तुम्हाला भेटायसाठीच निवडणूक आयोगाने निवडणूक पुढे ढकलली असेल असं समजा, किंवा दारूवाल्याची मटकेवाल्याची जिरवायसाठी ढकलली असेल असं समजा. आपल्याला काय करायचं, आपल्याला आपला गड आपला किल्ला साबूत ठेवायचा आहे, तो किल्ला साबूत ठेवण्याचं काम करावं. मध्ये मला वाटते बनाळीकर साहेबांनी एक किस्सा सांगितला त्यांच्या निवडणुकीचा आणि ताईच्या डोळ्यात पाणी आलं. म्हणजे किती भावनिक प्रसंग त्या माणसाने निर्माण केले याची देखील आठवण धर्माबादकरांनी ठेवली पाहिजे. आणि ती आठवण ठेवून विनायकरावजींना श्रद्धांजली म्हणून आपण आम्हाला आणि सगळ्यांना मतदान करावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. आदरणीय अजितदादा पवार साहेब धर्माबादला येणार आहे, तेव्हा तोही कार्यक्रम अतिशय मोठ्या पद्धतीने आपण सर्वांनी मिळून करावा अशा पद्धतीची सूचना.